कानू कानू. रामकृष्ण हरी मंडळी, मी तृप्ती खांडे तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आम्ही आता लग्नाला जातोय. मस्त छान रेडी झालोय. काय हो पप्पा? आलो आलो. तर माझ्या रूममध्ये पसारा तुम्ही बघू शकता गाईज. म्हणजे कुठं लग्नाला जायचं असलं ना, मी तसा पसारा करते. जसे इथे माझ्या आवरायला नोकरच बसलेले. तर हे बाकी माझा एक्स्ट्रा ड्रेस, मुलांचा एक्स्ट्रा ड्रेस, ही दिदीचीच साडी घातलेली मी. तर मला तिची साडी खूप जास्त आवडली. तिला म्हटलं चल मला उद्या लग्नाला जायचंच आहे, तुझीच साडी घालून जाते. तर मापात तिचं ब्लाऊज मला अगदी मापात आलं. थोडंसं नॉर्मल ढिल्लं वाटतंय, पण ठीक आहे, it's okay. तर माझा असा पसारा पडला आहे. झालं ना आवरून? चलो. आणि ह्या बांगड्या मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत, खूप छान आहे ना? काय पप्पा? पप्पांनी बोल काय कशी दिसते? सुपर.
त्रिशा, माझं असं जाडलं तर कुठं टाकलं तू? मी तिथं पलंगाच्या याला लावलं.
तर आम्ही सगळे
ते नाही हो, काळा ब्लॅक ते कसं साडी पुरती काय लय आवड करते पोरगी. माझं एक क्लचर नाही राहिलं, हेच नाही राहिलं काही.
तर आमच्या मम्मीने असं बडबड करून राहिलं, बरोबर नाही.
नाही तर काय, नाही तर माझं पिणं पिणं किती हरून गेलं. आता तुमच्याकडे देणार.
हॅलो गाईज, आज आम्ही चाललोय लग्नाला.
आणि आमच्या त्रिशूचं किती चांगलं आवरून दे, त्रिशू खराबच होऊन जाते. बघा कसा अवतार करून घेतला, एवढं चांगलं आवरून दिलं. काय खरं नाही बाई. तिला आहे ना आपण गाडीतच बसून देऊ, मग लग्नाला जाऊ.
नाही.
काय कानू कानू? तर आता आम्ही वणीतच आहोत. तर गाईज, आमचा काना झोपला आणि आता आम्ही मस्त पेरू घेतले नेहमीप्रमाणे. तर आमच्या पप्पांना असा नाश्ता लागतो हेल्दी. तर गाईज, इथं रस्त्यात खूप डेंजर भांडण चालू आहे आणि आमची गाडी अटकली.
हे काय वर काहीतरी बर का, काच फुटेली वाटतं वरची ना अशी काच.
अ मोठी गाडी येते का?
आपलं हे नाही का.
हे पा, दोन जण भांडू राहिले आणि एवढी ट्रॅफिक जाम करून ठेवलेली. काय सांगावं लोकांचं, रस्ता केवढा, गाड्या केवढ्या गाड्या.
तो इतनी ट्रॅफिक जाम.
त्यांच्या भानगडी चालू.
हा, तुम्ही मिटून द्यायचं ना पप्पा जरा त्यांचे भांडण.
अहो, ती गाडी साईडला आहे, ती पाहिली का तुम्ही?
हा?
लोकांना एन्जॉय करू दे ना जरा.
का हो?
हा.
काच फुटेल होती ना इकडच्या गाडीची.
पाया पण उतरल्या त्या, पाहिल्या का मैदानात?
बाया म्हणजे काय अवघड.
मी जायला पाहिजे होतं यार मदतीला त्यांच्या.
ते म्हणजे हिरोईन तू बस गाडीत.
तेरा बस का बात नाही हो ऐसा. आता आपण कुठं पोचलो?
सायखेडा.
सायखेडा.
चांदोरी दिसतंय ते ना.
घ्यायचे का पावडे?
मग घे ना.
नाही, इकडे पप्पा पावडे नाही काही राहत नाही त्याच्यात.
हा, बटाटोडे काहीतरी घे.
वडापाव घ्या.
इथं जेवणाचं सगळं खंड खंड होऊन जातो.
तर गाईज, आमचं हेल्दी खाऊन काय पोट भरलं नाही.
घ्या ना, घे ना मग ना.
हे पा, एवढे पेरू घेतले पा, आम्हाला पेरू नाही खायचे, आम्हाला वडापाव खायचा आहे. तर ये देखो, हम अभी वडापाव खाने को थांबे हे चांदोरी में.
मला हालचाल करता येत नाही.
आमचा काना पण उठला आहे आणि काना पूर्ण सुन्न झालेला आहे, त्याला काहीच उमजत नाहीये. मी कुठं फिरतोय हो रोज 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 रोज. तर वाटतं ते आता तळू राहिले.
समोसे.
समोसे तळताय का?
आणि तिची किती मजा आहे, बाहेर फिरायला गेले का चिप्स खा, हे खा, ते खा.
मग.
है ना थोडे?
म्हणून आम्ही बाहेर बाहेर फिरायला येतो. खाऊन खाऊन वडापाव सारखं झालं तरी चालेल, पण खाणं नाही सोडलं पाहिजे. तर गाईज, आता आम्ही पोचलोय सिन्नरला आणि आता आम्ही डायरेक्ट लग्नाला जाणार आहोत. आम्ही आहोत लॉन्सच्या शोधात. थोड़ी देर में हम लॉन्स पे पहुंच जाएंगे. आमच्या कानूला लय उतरायची घाई झाली. चल चल. बाहुली ग माझी, बाहुली ग.
माझी लाडू.
नो नो नो, मामीचे फोन. कॅमेरा दिसते का?
नाही ना, आता नाही का? आता नाही. हा, नवरदेव नवरी आले का मग टाका.
आता तिला हे पाहिजे, फक्त हे पाहिजे. माझा काना ग कसा बसला ग एकटा.
ए नाचा नाचा नाचा, तुम्ही नाचा ना, तुम्ही नाचा. हा भाचा आहे माझा अथांग. आमच्या अथांगला पण आता ब्लॉग चालू करायचे. अथांग खूप छान बोलतो. अथांग बोलून दाखव. तुझा ब्लॉग उद्या दिसेल बरं का टीव्हीला, हे दिसणार आहे उद्या टीव्ही मध्ये तुला. सांग आता कसं बोलतो तू. हॅलो गाईज, हॅलो गाईज, आम्ही आलोय आता लग्नाला. बोल ना, आम्ही आता पुण्याला जाणार आहे. असं नाही ते एवढं भारी बोलतो. इकडे ना, आणि आता बोलून नाही राहिला. तर आता आमचा अथांग बोलणार आहे, खूप हुशार आहे आमचा अथांग. ये बेटा इकडे. गाइस अभी हम पुणे जाने वाले हैं.
बोल, अभी हम पुणे जाने वाले हैं, बोल ना.
लाजून गेला अथांग, लाजून गेला. आणि इथे ना नेमका लग्नाच्या बाहेर फुगेवाला होता, तर भाऊने एवढे कमवले असतील ना आज, सगळ्या लहान पोरांच्या हातात फुगे इथे टोटल. मला पण असं वाटतं नेक्स्ट टाइम एखाद्या लग्नात फुग्याचा स्टॉल लावून द्यावा. पण दाखवते थांबा तुम्हाला किती फुगे फुगे. हे पहा नुसते फुगे फुगे सगळ्यांना. लग्नात माणसं कमी फुगे जास्त दिसू राहिले.
हॅलो गाईज, हॅलो गाईज, आता आम्ही आलोय लग्नाला. हे बघा, नवरी नवरी आले आणि नवरीचं काका आले. नवरी आमच्यासोबत भेटतच नाही बाबा.
तू बोल.
नवरी आलेली आहे, मग पप्पासोबत भेटली ती.
हा, अजून
ती मला नवरी पाहत होती, तर मी
फोटो काढला का? ए लादू बाय.
राधा ए लादू बाय. हा याला घेऊन जा. अथांग बाय. अथांग
घे घे घे, तुला दिले रे, घे. ओय आता.
ओय, ओय, रे. नीट लागला नाही बरं का वाटतं. बाय राधू. ती कशी पोर राहिली गोड बावली.
बाय राधू.
बाय.
तर मंडळी, आता आम्ही निघालोय लग्नाहून. ताई पण गेल्या आणि आता आम्ही सिन्नरच्या माझ्या नणंदकडे चाललोय. आमचं कानूचं चालू पेरू खायचं काम आणि आम्ही थोडंसं केस बिन्स विंचरून घेतले, खूप गुंता झाला होता.
पोहे नाही आवडत ते.
जाऊ दे त्रिशू, नको. तुझ्याकडे आहे ना दोन. हिने दुसरा नेला परत एक. त्याच्याकडे बिचाऱ्याकडे एकच ठेवला.
एक एक दे त्याला, एक कानाला दे, दोन तुला घे. अगं मग त्याला दोन, तुला दोन. शाहू नको, थांब 2 मिनिटं. शाहू, त्याचा मूड येऊ दे, त्याचा मूड. मी ते आम्हाला मी काय स्वयंपाक करून खाऊ घाली तो का ती स्वयंपाक करून मला खाऊ घाली, ती कशी कळत?
मला ते नाही, मी डेंजर करतो.
असं नाही, मी त्याच्याशी त्याला असं होतं की काय करू.
खाय केळी खाय. सिन्नर सिन्नर मोठं आहे ना बरंच. तर मंडळी, अजून आम्ही घरी पोचलो नाहीये. कानाची एक झोप झाली. आमचा कानू एक झोप झाली, एकदा पडला तो, लावून घेतलं परत डोळ्याकडे. आम्हाला खूप जास्त कंटाळा आलाय.
हॉटेलमध्ये जायचं का?
पैसे भरशील का?
हा, पैसे भरणार, पण तुमच्या डोक्यात काय नाही. हॉटेलमध्ये जाऊ चला.
गाईज, आता आम्ही पार्सल घेतलं आणि आम्ही चाललो आता घरी. पोचलो वणीमध्ये. तर गाईज, आता 7:30 7:45 वाजलेत आणि आता मी घरी पोचलोय. सर्वांनी कपडे चेंज केले. लग्नाचे कपडे म्हणजे खूप जीवावर येतं त्या कपड्यांमध्ये. आणि आता त्यानंतर आवरायला हा पसारा खूप जास्त जीवावर येणार आहे. बघा किती पसारा पडलाय, सगळा रूमभर पसारा असतो कुठं जाऊन आल्यावर. आता मस्त फ्रेश होते आणि आधी जेवण करून घेतो जे पार्सल आणले ते, मग बाकीचं पाहू. तर गाईज, तुम्ही आमची निर्लज्ज त्रिशा बघा, दोन दोन दिवसाचा होमवर्क बाकी ठेवते आणि टायमावर आता 9-10 वाजत आले आणि आता होमवर्क आजीकडून करून घेते. तर मॅडम बघा हा तुम्ही, उद्यापासून हिचा होमवर्क क्लासवर्कमध्येच करून घेत जा. ही घरी अशी बी होमवर्क करत नाही, अशी आमच्याकडून करून घेते नंतर मग. चला तर मंडळी, यासाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.